25 डिसेंबर ते 31 डिसेंबर हा शिर्डीमध्ये गर्दीचा काळ असतो. 31 डिसेंबरच्या दिवशी लोक शिर्डीमध्ये नवीन वर्षाच्या स्वागतासाठी साईबाबांच्या सानिध्यामध्ये नवीन वर्षाचं स्वागत करता यावं म्हणून शिर्डीमध्ये येतात आणि त्यामुळे येथे लाखो भाविकांची गर्दी निर्माण होते. अशा वेळी हा जो नगर मनमाड हायवे आहे, या हायवेवर जे ट्रॅफिक असतं त्या ट्रॅफिकमुळं जे भक्त आलेले आहेत दर्शनासाठी किंवा शिर्डीमध्ये फिरण्यासाठी त्यांना रस्त्यावर येणं कठीण होतं आणि अपघात होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे शिर्डी पोलिसांनी ह्यावर्षी एक वेगळा निर्णय घेत हा जो हायवे आहे या हायवेला दोन्ही बाजूनी नो व्हेकल झोन केलेला आहे. या नो व्हेकल झोनच्या अंतर्गत लोकांना तुम्ही पाहू शकता ज्या प्रकारे इथं जे भक्तांची गर्दी तुम्हाला दिसतीये, लोक इथं निश्चिंतपणे फिरू शकतात, कोणालाही कोणत्याही प्रकारचा अपघात होण्याची भीती वाटत नाही आणि जे भक्त आलेले आहेत ते मोकळ्या मनाने इथं रस्त्यावर फिरू शकतात. पाठीमागे तुम्ही पाहू शकता एक पालखी तिकडे येत आहे. त्या पालखीमध्ये गर्दीही इथून तुम्हाला कदाचित दिसत असेल. त्या गर्दीवरून तुम्ही अंदाज लावू शकता की जर यावेळी इथं ट्रॅफिक चालू असतं ह्या रोडवर तर कशा प्रकारची अडचण इथं निर्माण झाली असती. एकतर ट्रॅफिक जॅम झालं असतं, त्या पालखीतल्या लोकांनाही व्यवस्थितपणे पालखी या रोडवरून पार करून नेता आली नसती आणि ट्रॅफिक व्यवस्था आहे ती कोलमडून पडली असती. जे अपंग भाविक आहेत त्यांना मंदिरात जाण्यासाठी साईबाबा संस्थानने इलेक्ट्रिक कारचं नियोजन इथं केलेलं आहे. ही कार हायवेवर येते आणि काही ठिकाणावरून जिथं अपंग, दिव्यांग आपण म्हणू शकतो, दिव्यांग भक्त जिथं असतात त्यांना ती गाडी त्यांच्या कुटुंबासह घेऊन मंदिराच्या गेटपर्यंत पोहोचवते. इकडून जी पालखी येत आहे आपण पाहू शकता ते पालखीचे जे भाविक आहेत ते किती निश्चिंतपणे एका घोळक्याने बिनधास्तपणे या रोडवरून इकडे येताना आपल्याला दिसत आहेत. शिर्डीचे जे DYSP आहेत अमोल भारती यांनी आम्हाला माहिती दिली होती की ही जी व्यवस्था आता त्यांनी इथं तयार केलेली आहे, ही व्यवस्था आता इथून पुढे प्रत्येक गर्दीच्या काळामध्ये अशाच प्रकारची असणार आहे. अशाच प्रकारे रोड दोन्ही बाजूनी ब्लॉक केला जाणार आहे आणि अशाच प्रकारे ट्रॅफिक अडवून भक्तांना मोकळं वातावरण निर्माण करून दिलं जाणार आहे. आता ही जी बॅरिकेटिंग आपल्याला केलेली दिसत आहे ही शिर्डीच्या उत्तर जे प्रवेशद्वार आहे, शिर्डीचं उत्तरेकडील प्रवेशद्वार जिथे नाशिक आणि मुंबईकडून वाहनं शिर्डीमध्ये येतात, त्या प्रवेशद्वारावर आपण आता आहोत आणि त्या बाजूने अशा प्रकारचं बॅरिगेटिंग करून रस्ता बंद करण्यात आलेला आहे. इकडून कोणत्याही वाहनाला आतमध्ये एंट्री दिली जात नाहीये. फक्त अत्यावश्यक वाहने आणि जी प्रशासनाकडून भक्तांच्या सोयीसाठी जी वाहने इथं तैनात केली गेली आहेत त्यांनाच फक्त इथून प्रवेश दिला जात आहे. आपण पाहू शकता या बाजूला एक बाह्य वळण रस्ता आहे. या रस्त्याने तुम्ही शिर्डीमध्ये वाहनासहित प्रवेश करू शकता आणि हा एकच मार्ग या बाजूने ठेवण्यात आलेला आहे. दुसरा मार्ग आहे तो शिर्डी पोलीस स्टेशनच्या समोरून एक बाह्य वळण रस्ता जातो, त्या रस्त्याने सुद्धा तुम्ही आतमध्ये प्रवेश करू शकता. ही जी व्यवस्था केलेली आहे अशाच प्रकारची व्यवस्था दक्षिण बाजूने सुद्धा केलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. संपूर्ण रस्ता हा नो व्हेकल झोन केल्यामुळे आता रस्त्यावर कोणतंही वाहन नाही, त्यामुळे जे पदचारी आहेत, जे भक्त आहेत, जे पायी चालू शकतात ते पायी चालत आहेत, परंतु जे फुटपाथ आहेत ते रिकामे पडलेले आहेत. म्हणजे फुटपाथची तर आता तशी काही गरजच उरलेली नाही आहे. एवढी गर्दी रस्त्यावर चालते आहे तर फुटपाथची गरज नाही. त्यामुळे जर ह्या फुटपाथवर पथविक्रेत्यांना जर जागा दिली बसण्यासाठी तर आणखी थोडंसं गोरगरिबांचाही फायदा होईल आणि अर्थकारणालाही थोडीशी चालना मिळेल. कारण तुम्ही पाहू शकता लोक रस्त्यावर बिनधास्त फिरतायत, फुटपाथची गरज कोणाला भासत नाही आहे. तिथे एक आजी तुम्हाला काहीतरी विकताना दिसतीये. लोक चालता चालता अशा गोरगरिबांकडून खरेदीही करतील, त्यांचंही थोडंसं उदरनिर्वाह याच्यावर चालेल. त्यामुळे 7 जानेवारीपर्यंत ही परिस्थिती कायम ठेवण्याचे निर्देश पोलिसांनी दिलेले आहेत. 7 जानेवारीपर्यंत अशाच प्रकारे नो व्हेकल झोन इथं असणार आहे. त्यामुळे 7 तारखेपर्यंत जर पथविक्रेत्यांना परवानगी दिली तर थोडीशी अर्थकारणाला चालना मिळेल असं काही लोकांचं मत आहे. जसजसा संध्याकाळ जवळ येत आहे तसतशी आता रहदारी वाढत आहे, गर्दी वाढत आहे, भक्तांचा जो ओघ आहे तो वाढताना दिसत आहे. त्यामुळे आता जे शिर्डीचे जे ट्रॅफिक व्यवस्थापन आहे ते आता आणखी जोमाने इथं कामाला लागलेलं आपण पाहू शकता. जे पोलीस निरीक्षक आहेत, ॲडिशनल पोलीस निरीक्षक इथं वाहतूक शाखेसाठी नेमलेले आहेत, तर ते स्वतः आता फील्डवर गाड्यांना मार्गदर्शन करतायत, कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करतायत. अतिशय उत्तम प्रतीची व्यवस्था इथं चालली असं आपण म्हणू शकतो.
तर शिर्डीच्या वाहतूक व्यवस्थेकडून अतिशय उत्तम प्रतीने व्यवस्था हाताळली जात आहे. भाविकांना, येणाऱ्या भक्तांना आणि पर्यटकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली जात आहे. अधिकारी स्वतः रस्त्यावर उतरून काम करत आहेत आणि याच प्रकारची व्यवस्था प्रत्येक गर्दीच्या काळामध्ये ठेवण्यात येईल अशा पद्धतीने नियोजन आखण्यात आलेलं आहे. येत्या 7 तारखेपर्यंत म्हणजे 7 जानेवारीपर्यंत गर्दी वाढत राहील असा अंदाज आहे. त्यामुळे 7 जानेवारीपर्यंत अशाच प्रकारची व्यवस्था राहणार आहे. थोड्याशा काही त्रुटी सोडल्या म्हणजे नगर परिषदेकडून काही गोष्टी करण्याची अपेक्षा आहे त्या जर सोडल्या तर इतर जे काही व्यवस्थापन आहे ते अतिशय उत्तम रीतीने चालू आहे असं आपण म्हणू शकतो. फक्त पथविक्रेत्यांना इथे रस्त्यावर व्यवसाय करण्याची परवानगी मिळावी अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. बाकी जे काही व्यवस्थापन आहे ते अतिशय उत्तम आहे असं आपण मानायला हरकत नाही. कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, भारत न्यूज, शिर्डी.